शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेल्या सात दिवसांपासून सह उपनिबंधक कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे. त्यांच्या उपोषणाला आता यश आलंय. कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील अनेक शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभापासून वंचित आहेत. त्यांना सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा प्रोत्साहनपर लाभ मिळावा यासाठी गेल्या सात दिवसांपासून मनसेचे शहराध्यक्ष राजू दिंडोर्ले, जिल्हा सचिव प्रसाद पाटील यांच्यासह काही कार्यकर्ते उपोषणाला बसले होते. मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी काल मंत्रालयामध्ये शासनाबरोबर बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यापैकी काही मागण्या मान्य केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या सर्व मागण्यांची दखल महाराष्ट्र सरकारने घेतली असून सहकार विभागाचे सचिव राजेश कुमार, सहकार विभागाचे आयुक्त अनिल कवडे साहेब, सहाय्यक नि या ठिकाणी या विभागाचे सहनिबंधक काकडे साहेब या सर्वांनी याची दखल घेऊन या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या मागणीसाठी जी मागणी होती त्या मागण्या या ठिकाणी त्यांनी मान्य केलेल्या आहेत. येत्या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची सही झाल्यानंतर शासनाचा आदेश या ठिकाणी काढून हे जे प्रोत्साहनपर अनुदान आहे प्रत्येक शेतकऱ्यांच्या नावावर पन्नास हजार रुपये या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहेत.
तसेच आज सातव्या दिवशी हे आमरण उपोषण सोडण्यात आलं. यावेळी फटाके वाजवत मनसेनं आनंदोत्सव साजरा केला.